राजकीय केला. हा विषय त्यांनी राजकीय केला आणि भारतीय जनता पक्षाला प्रत्येक विषयाचं राजकारण करण्याची खाज आहे. आता तुमच्या महाराष्ट्रातले मुख्यमंत्र्यां उपमुख्यमंत्र्यांचे चिरंजीव आहे आहेत ना, एका शिष्टमंडळाचे प्रमुख आहे. आता हे महाशय परदेशात जाऊन देशाची काय बाजू मांडणार, काय मांडणार? दहशतवादासंदर्भात मुळात इतक्या घाईघाईनं हे डेलिगेशन पाठवायची गरज नव्हती, हे माझं मत मी तुम्हाला सांगतो. विरोधी पक्षानं दोन प्रमुख मागण्या केलेल्या आहेत. पहिली मागणी आहे ती म्हणजे विशेष अधिवेशन घ्यावं, काश्मीर प्रश्न आणि ऑपरेशन सिंदूर संदर्भात एक विशेष अधिवेशन घ्यावं, ही प्रमुख मागणी विरोधी पक्षाची आहे. तुम्ही त्याच्यावरती कोणत्याही प्रकारे चर्चा करायला किंवा चर्चा घडवायला तयार नाही. आणि दुसरी जी मागणी आहे की प्रेसिडेंट ट्रम्प आणि भारतामध्ये असा काय डील झालं या सगळ्या प्रकरणात त्याची आम्हाला माहिती मिळावी, ती तुम्ही द्यायला तयार नाही. आणि तुम्ही अचानक एक डेलिगेशनची घोषणा सरकार करतं, हे सदस्य ठरवले कोणी? तर किरण रिजिजूंनी. किरण रिजिजू कोण? संसदीय कार्यमंत्र्यांनी त्यांच्या गोतावळ्यातली नावं काढलेली दिसत आहेत. आम्हाला विचारलं का शिवसेनेचा पाठवताना? या तृणमूल काँग्रेस दिसते का तुम्हाला? या समाजवादी पार्टीत दिसते का तुम्हाला? यात आरजेडी दिसते का तुम्हाला? मग सर्वपक्षीय शिष्टमंडळ जातंय हे तुम्ही कोणत्या आधारावर सांगता? शिवसेनेचे लोकसभेत नऊ सदस्य आहेत, म्हणजे एकनाथ शिंदेच्या गटापेक्षा आणि शरद पवारांच्या गटापेक्षा आमचा एक सदस्य तरी जास्त आहे, आहे ना? मग लोकसभेतल्या आमच्या सदस्याला पाठवण्यासंदर्भात आम्हाला विचारणा केली का? खरं म्हणजे शिष्टमंडळाचं एका शिष्टमंडळाचं नेतृत्व करायची संधी आम्हाला मिळायला पाहिजे, आमचे सदस्य जास्त आहेत. याचा अर्थ तुम्ही इथे सुद्धा राजकारण करताय. याची हे वराड पाठवायची सरकारी खर्चाने तशी गरज नव्हती. हे वराड निघालेलं आहे कुठे युरोपला, कुठे आफ्रिकेला, काय करणार जाऊन? परदेशामध्ये आपल्या वकिलाती आहेत ना, हाय कमिशनर आहेत ना, ते काम करतायत, मग गरज काय? उगाच आपलं याचा तुम्हाला कळत नाही. तुम्ही काश्मीर प्रश्नाचं आंतरराष्ट्रीयकरण करताय.
जगात तुम्ही जे घेऊन चाललेत प्रश्न, याचा अर्थ प्रधानमंत्री कमजोर आहेत. दोनशे देश फिरले, एकही देश पाठीशी उभा राहिला नाही, म्हणून तुमच्यावरती ही नौटंकी करण्याची गरज आली.
नाही राऊत साहेब, तुम्ही म्हणताय की या विषयाचं राजकारण केलं जात आहे. यात काँग्रेसचे शशी थरूर आहेत, तसे एनसीपी शरद पवार गटाच्या सुप्रिया सुळे आहेत. खरं तर एनसीपी अजित पवार गट हा एनडीएत आहे. असं असताना त्यांचा खासदार न समावेश करता शरद पवारांची कन्या सुप्रिया सुळे या डेलिगेशन मध्ये आहे.
हो, पण आमचे कुठे आहे? आमचे नऊ खासदार आहेत हो, आमचे नऊ खासदार आहेत.
पण या माध्यमातून काही वेगळे संकेत वेगळे काही संकेत तुम्हाला दिसत आहेत का?
नाही नाही बघा, तुम्हाला
कारण अलीकडच्या काळात बीजेपी आणि एनसीपी शरद पवार गट हे एकत्र येणार, पवार किंवा सुप्रिया सुळे भाजप बरोबर जाणार, अशा अनेक चर्चा, त्यामुळे याला बळ मिळतं आहे का की सुप्रिया सुळे यांचा?
खरं म्हणजे जे इंडिया ब्लॉकचे जे सदस्य झाले आहेत त्यांनी या वराडावर बहिष्कार टाकला पाहिजे. तुम्ही सरकारच्या ट्रॅपमध्ये सापडताय. सरकारने जे गुन्हे आणि पाप केलेलं आहे, बरं का, त्याची वकिली करायला तुम्ही चाललेला, तुम्ही देशाची वकिली करायला चाललेला नाही. दहशतवादाचा पूर्ण बिमोड करण्याची क्षमता निर्माण झालेली असताना प्रेसिडेंट ट्रम्पनी एकतर्फी शस्त्रसंधी जाहीर करून दहश पाकिस्तानच्या दहशतवादाला मोकाट सोडलं. हे तुम्ही जाऊन सांगणार आहात? विचारा प्रश्न. प्रेसिडेंट ट्रम्पला मध्यस्थ करण्याची गरज का भासली, त्याला कोणी आमंत्रित केलं, हा प्रश्न तुम्ही वॉशिंग्टनला जाऊन विचारणार आहात का? तर तुम्ही जा.
सर, हिंदी में जानना चाहेंगे सर, इस तरीके शशि शशि थरूर का नाम आया है, कांग्रेस ने नाम भी नहीं दिया, पर डेलीगेशन उनको भेजा जा रहा है सर.
देखिए, भारतीय जनता पार्टी इस मामले में भी राजनीति कर रही है, ये ठीक नहीं है. आपको अपोजिशन का समर्थन भी चाहिए और आप अपोजिशन में स्प्लिट भी करना चाहते हो इस मामले में, ये बहुत ही गलत बात है. सबसे पहले इस प्रकार का डेलीगेशन भेजने की जरूरत नहीं थी. क्या जरूरत? अपोजिशन ने एक मांग की थी स्पेशल सेशन कश्मीर और ऑपरेशन सिंदूर पर, वो आप नहीं करने जा रहे. वो सेशन होने के बाद आपको भेजना चाहिए था, लेकिन आप अपने मर्जी के जो एमपी है उसका एक डेलीगेशन बनाकर भेज रहे. शिवसेना के नौ मेंबर हैं लोकसभा में, हमको किसी ने पूछा नहीं कि लोकसभा में से किसी को आप भेजना चाहते हैं क्या. तृणमूल कांग्रेस के लगभग पैंतीस थर्टी फाइव मेंबर्स हैं, समाजवादी पार्टी के चालीस मेंबर हैं, लालू प्रसाद जी के भी चार या पांच मेंबर्स हैं. आप ऑल पार्टी डेलीगेशन की बात करते हो तो आप सबको लेना चाहिए. हमारी दूसरी मांग ये थी कि ऑल पार्टी डेलीगेशन कश्मीर में कश्मीर में लेके जाए.